हाय फ्रेंड्स, Pranita's किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण उडदाच्या डाळीचे वडे करणार आहोत. उडदाच्या डाळीच्या वड्याकरता मी इथे उडदाची डाळ स्वच्छ धुवून 4 घंटे भिजू घातलेली आहे आणि आपल्याला ही मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायची. त्यासाठी मी लसूण, मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपल्याला हे सगळं मिश्रण एकत्र मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी मिक्सरमधून एकदम बारीक अशी पेस्ट काढून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि कोथिंबीर घालायची आहे आपल्याला. हे सगळं मिश्रण चांगलं फेटून घ्यायचं आहे आपल्याला. हे सगळं मिक्स करायचं आणि फेटून घ्यायचं आहे आपल्याला. जवळजवळ 10 मिनटं याला फेटून घ्यायचं आहे चांगलं. याच्यामध्ये सोडा घालायचा नाही आहे. पीठ चांगलं फेटलं की मग आपल्याला काय करायचं आहे, एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि एक पिठाचा गोळा घ्यायचा आणि पाण्यात सोडायचा आहे. जर हा गोळा वरती पाण्यावर तरंगला तर आपलं पीठ चांगलं फेटलं गेलेलं आहे. चला तर मग आपण आता वडे करून घेऊ. वडे करण्यासाठी आपण पहिले हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं, पीठ घ्यायचं आणि त्याला गोल आकार द्यायचा आणि मध्ये आपल्याला त्याला एक छिद्र पाडायचं आहे आणि हल्लात हल्लात वडे सोडायचे. गॅस जास्त फुल करायचा नाही आहे, मीडियम आचेवर तळून द्यायचं आहे त्याला. वडे आपले तळून घ्यायचे आपले. तुम्ही बघू शकता वड्यांना किती छान रंग आलेला आहे. आपले वडे तळून झालेले आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. हे वडे आपण सांबारसोबतही खाऊ शकतो. अशा प्रकारे आपले वडे तयार झालेले आहे. रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. धन्यवाद.